हाय, मी तुमची प्रतिभा. माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे बिस्किटापेक्षा सुद्धा खुसखुशीत अशी नानखटाई, ते सुद्धा खूप कमी साहित्यामध्ये, फक्त तीन इन्ग्रेडियंटपासून आपण बनवणार आहोत अशी छान मस्त खुसखुशीत नानखटाई. आणि मी याच्यामध्ये सोडा या बेकिंग पावडर काही यूज केलेले नाही. तर माझे व्हिडिओज आवडत असतील Pratibha's Kitchenला नक्की लाईक करा, शेअर करा आणि जर आवडत असतील तरच subscribe करा. तर चला मग बनवूयात आज आपण आपली नानखटाई. तर आता मी इथे काय एक खोल भांडं घेतलेलं आहे, बाउल आहे, तर त्यामध्ये अर्धा कप मी तूप घेतलेलं आहे, अर्धा कप. आता मी त्याला असं फेटून घेते, हातानं सुद्धा फेटू शकता किंवा असं. आता मी अर्धा कप तूप घेतलेला होता, अर्धा कप पिठी साखर घेतलेली आहे, म्हणजे साखर मिक्सरमधून फिरून. आता हे दोन्ही सुद्धा आपल्याला मस्त फ्लफी करून घ्यायचं आहे चांगलं, एक दोन ते तीन मिनिट फिरवलेलं आहे मी. आता त्यानंतर मी काय करणार आहे, टोटली एक कप मैदा घेणार आहे मी. अगोदर मी अर्धा कप घातलेला आहे, थोडंसं फेटल्यानंतर परत मी अर्धा कप घालते, म्हणजे टोटली अर्धा कप मैदा. तुम्ही मैद्याच्या ऐवजी गव्हाचं पीठ सुद्धा वापरू शकता आणि त्याने सुद्धा खूप छान होते. आता मी हे सर्व एकत्र करून घेते, म्हणजे मळून घ्यायचं आहे. आता पीठ आपण अजिबात दूध या तूप पाण्याचा वापर करत नाही. सगळ्यात शेवटी एक चमचाभर मी रवा घातलेला आहे, कच्चा रवा. आता सगळं मी हातानं मळून घेते, एकदम पेड्यासारखं असं पीठ ला वाटतं हे लोण्यासारखं, खूप मऊसूत. मला अजिबात दुसरं पाणी या दूध कशाचीच आवश्यकता लागणार नाही या मेजरमेंटला. तर मस्त असं पीठ मळून रेडी आहे. आता आपण काय करणार आहोत, थोडंसं असं पोषण. तुम्हाला वाटलं सगळे नानखटाई एकच साईजचे बनवायचे असतील तर तुम्ही एखाद्या चमच्याच्या साहाय्याने करू शकता. असं थोडंसं गोल करून प्रेस करायचं, म्हणजे पेढा कसं बनवतो त्याप्रमाणे. आणि तुम्ही इथे काजू या बदामाच्या तुकड्यांचा वापर करू शकता. जर तरीही जर तुम्हाला आवडत नसेल किंवा असे प्लेन बनवायचे असतील तर तुम्ही अशा प्रकारे, मी तर हे प्लेनच बनवत आहे. अशी एक जाळी आहे माझ्याकडे, त्या जाळीचा मी वापर करत आहे. तुम्ही प्लेटाचा सुद्धा वापर करू शकता. मी आता कढईमध्ये इथे एक स्टँड ठेवलेला आहे, त्या स्टँडच्या ऐवजी तुम्ही वाटीसुद्धा ठेवू शकता. एक पाच मिनिट प्रीहीट करून घेतलेली आहे कढाई. आता नंतर मी हे स्टँड अगदी मधोमध ठेवायचं आहे आपल्याला, कढईच्या मधोमध ठेवायचं आणि वीस मिनिट आपल्याला हे मंद आचेवर बेक करून घ्यायचं आहे. गॅस फुल ठेवायचा नाही, तुम्ही पाहू शकता. आणि एक तीन ते चार मिनिट मी थंड होण्यासाठी सुद्धा ठेवून टेक टाकलं होतं न काढता, त्याने खूप छान खालच्या साईडनं कलर येतो. त्याचप्रमाणे मी उरलेले सुद्धा म्हणजे बाकीचे नानखटाईसुद्धा परत दुसरे एक वेळेस स्टँडमध्ये असंच लावून घेतलेलं आहे. ते सुद्धा वीस मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता किती मस्त मगाची अगोदरची थोडीशी छोटे होते नानखटाई, आता थोडी साईज मोठी ठेवलेली आहे. तुम्हाला जसे आवडतील तुम्ही तसे करू शकता. खूप मस्त तुम्ही पाहू शकता व्हिडिओमध्ये किती मस्त बनवून रेडी आहेत. नक्की एक वेळेस ट्राय करा. खालच्या साईडने मी तुम्हाला दाखवते, खूप मस्त झालेले आहेत. आणि आता मी तुम्हाला तोडून दाखवते. पहा किती मस्त एकदम क्रिस्पी रेडी झालेले आहेत. तुम्ही नक्की एक वेळेस ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुमची नानखटाई कशी झालेली आहे. तर व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि Pratibha's kitchenला नक्की subscribe करायला सुद्धा विसरू नका. भेटते मी तुम्हाला अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.